नमस्कार, आज आपण चाललेलो आहे कोकणदिवा हा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो raigad जिल्ह्यामध्ये. तालुका माणगाव आणि जिल्हा raigadमध्ये असणारा हा किल्ला आहे. आज आपण जात आहे पुण्यावरून खडकवासला, पानशेत धरण, घोळगाव, घोळगावाच्या पुढे गाजराईवाडी आहे. तिथे आपण जाऊन आपला ट्रेक चालू करणार आहे. पानशेतमध्ये थोडा वेळ विश्रांती घेऊन आम्ही आमचा ट्रेक चालू केलेला आहे. घोळगावाच्या अलीकडे एक फाटा गाजराईवाडीकडे गेलेला आहे. तिथून आपण आपला ट्रेक चालू करायचा आणि एक खिंड लागते. त्या खिंडीमध्ये आल्यानंतर आपल्याला पुण्याची हद्द व raigad जिल्ह्याची हद्द लागते. त्याच्या पुढे गेल्यानंतर आपणाला हे काळकाई देवीचे मंदिर लागते. काळकाई देवीच्या मंदिरात दर्शन घेऊन आपण आपला पुढील प्रवास चालू ठेवावा व त्याच्या पुढे 10 मिनटं गेल्यानंतर आपणाला एक सपाट माळरान लागते. त्या माळरानावर आपण आता आलेलो आहे आणि इथून आपला खरा कस लागणार आहे. या माळरानावरून आपणाला वर खडा चढ आहे. साधारण 1 तास वेळ लागतो या खडा चढ चढून जाण्यासाठी आणि नंतर आपण कोकणदिव्याच्या लेण्यापाशी पोहोचतो. समोर पाहत आहे घनदाट जंगल आणि या घनदाट जंगलामधून आज आपण आलेलो आहे कोकणदिवा हा किल्ला पाहण्यासाठी. या किल्ल्यावर पाहण्यासाठी आपणाला 5 पाण्याची टाकी समूह व एक भव्य अशी लेणी आहे. तसेच कोरीव पायऱ्यासुद्धा या ठिकाणी आपणाला पाहण्यास भेटतात आणि जंगल खूपच आहे व या गडावर टॉपला गेल्यानंतर आपणाला दुर्गदुर्गेश्वर raigadचे दर्शन होते व समोरच आपणाला लिंगाणा हा सुद्धा किल्ला पाहता येतो आणि पाठीमागील बाजूस आपणाला kurdugad हा किल्ला पाहण्यास भेटतो. किल्ल्याचा प्रकार हा गिरिदुर्गमध्ये आहे. डोंगररांग raigad आहे. याची श्रेणी मध्यम आहे. तालुका माणगाव आणि जिल्हा raigadमध्ये आहे. समुद्रसपाटीपासून याची उंची साधारण 900 मीटर आहे. सह्याद्रीमध्ये आपल्याला अनेक प्रकारच्या पर्वतरांगा बघायला मिळतात, पण त्यात सरस ठरतो तो raigad. raigadला चोहोबाजूंनी पर्वतरांगांचे अभेद्य संरक्षण लाभले आहे आणि म्हणूनच तो लांबून लगेच दृष्टीस पडत नाही. कोकणदिवा हा raigadच्या उत्तर दिशेला असून त्याचा मुख्यतः वापर हा raigad आणि कावळे घाटावर नजर ठेवण्यासाठी करण्यात येत असावा. गुहेच्या समोरील बाजूस आपणाला असे विहंगम दृश्य पाहण्यास भेटते व त्याच्याच बाजूला आपणाला या पाण्याच्या टाक्यांचा समूह पाहण्यास भेटतो. पाण्याच्या समूहापर्यंत जाण्यासाठी अवघड मार्ग आहे, परंतु आपण त्या टाक्यांपर्यंत सहज जाऊन आलेलो आहे व त्या ठिकाणी एक खांबटाकीसुद्धा आपणाला पाहण्यास भेटते. अशा या दुर्ग व दुर्गम भागात असणारा हा कोकणदिवा किल्ला आज आपण पाहिलेला आहे. या कोकणदिवा किल्ल्यामध्ये आज आपण एकूण 5 पाण्याची टाकी तसेच आपण एक लेणंसुद्धा पाहिलेलं आहे व बालेकिल्ल्यावर आपणाला कोणत्याही प्रकारचे अवशेष पाहण्यास भेटत नाही. असा या raigad आणि रायगडच्या प्रभावळीत असणारा हा किल्ला आहे. रायगडला एकूण 7 किल्ल्यांनी प्रोटेक्ट केलेला आहे. रायगडवर प्रथम आक्रमण करायचे झाले तर सर्वप्रथम या किल्ल्यांना तोंड द्यावे लागत असे. त्याच्यामध्ये आपणाला chambargad, songad, Dasgaon, Panhaledurg, Kurdugad, Kokandiva, Lingana हे किल्ले होते. या किल्ल्यांना प्रथम पार करून नंतरच रायगडवर आक्रमण करता येत होते. परंतु शत्रूसाठी हे अशक्यच होते, कारण घनदाट जंगल व उंचच उंच पहाड हे आहे. त्याच्यामुळे रायगडवर आक्रमण करणे सहजासहजी कोणालाही शक्य नव्हते. अशा या दुर्ग आणि दुर्गम भागातला हा रायगडच्या जवळच असणारा किल्ला आज आपण सर केलेला आहे. व raigad आपण ज्यावेळेस टॉपला येतो त्यावेळेस raigad आपल्या सहज नजरेस पडतो आणि आपणाला एक वेगळेच सुख देऊन जातो. त्याच्यामुळे raigad किल्ला केला तर आपण कोकणदिवासुद्धा नक्की करावा. तसेच बाकीचे जे 7 किल्ले आहेत तेही जरूर करावे. raigad जिल्ह्यामध्ये आपणाला एकूण 61 गड पाहण्यास भेटतात. त्याच्यातील कुलाबा, सर्जेकोट, हिराकोट, खुबलाडा, खांदेरी, उंदेरी, revdanda, Ramdharneshwar, Sagargad, Raikot, Agarkot, Kurdugad, Mangad, Lingana, Kokandiva, Raigadwadi, Bhuikot, Korlai, Padmadurg, samrajgad, Murud Janjira, chambargad, Panhaledurg, songad, Daulatgad, त्यालाच आपण दासगाव बोलतो, mangalgad, Kotaligad, Sondai, Peb, Bhivgad, Irshalgad, prabalgad, Kalavantin, Tungi, Padargad, Dhak, Chanderi, Songiri, Surgad, Ghosalgad, talagad, Avchitgad, Birwadi, Manikgad, Ratnadurg, Sangshi, Mirgad, sudhagad, sarasgad, mruggad, chandragad, Kondavi, Karhade Bhuikot, Karnala, Madgad, Dronagiri, Gharapuri, Urancha Bhuikot, Raigad, Pachadkot, Mardangad, Panvel Bhuikot हे आपणाला एकूण असे 61 किल्ले पाहण्यास भेटतात. त्याच्यातील आपले आता 13 गडकोट राहिलेले आहेत, तर ते 13ही गडकोट आपण लवकरच पूर्ण करणार आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने kurdugad, Ramdharneshwar, Sagargad, Manikgad, Lingana, Peb, Padmadurg, samrajgad, Birwadi, Surgad, Chandragad, Madgad आणि सोनगिरी हे आपले एकूण 13 गडकोट राहिलेले आहेत. तेही आपण येणाऱ्या काळामध्ये जरूर पूर्ण करणार आहे व आपल्या सेवेत हजर करणार आहे.
तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आपल्या मित्रपरिवारांना हा आवर्जून व्हिडिओ शेअर करा. कारण कोकणदिवा हा एक अनोळखी किल्ला आहे व त्या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता हा खूप अवघड आहे. अवघड म्हणण्यापेक्षा जंगलातला आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा व या व्हिडिओतून तुम्हाला या किल्ल्यापर्यंत जाण्याचा मार्ग किंवा येणाऱ्या अडचणी काय आहेत त्या विस्तृतपणे सांगण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामुळे हा व्हिडिओ पाहून आपल्या मित्रपरिवारांना सर्वांना हा व्हिडिओ नक्की पाठवावा. त्याच्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याची एक नवप्रेरणा मिळते. भेटू आपण पुन्हा अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. रायगडला प्रोटेक्ट करणाऱ्या एकूण 7 गडांपैकी आपला लिंगाणा आणि kurdugad हे किल्ले राहिलेले आहेत व chambargad, songad, Dasgaon, Panhaledurg आणि कोकणदिवा हे किल्ले झालेले आहेत व येणाऱ्या एक महिन्यात आम्ही हे सुद्धा पूर्ण करणार आहेत. तसेच आपले raigad जिल्ह्यातील एकूण 13 गडकोट झालेले आहेत, तेही आपण लवकरच पूर्ण करणार आहे व आपला raigad जिल्हा पूर्ण बघून होणार आहे. गावातील आम्ही घोळ गावातील आम्ही विठ्ठल मंदिर व हनुमान मंदिर पाहिले व येताना आम्ही पानशेत धरणाजवळ वीरबाजी पासलकर यांचे स्मृतिस्थळ आहे तेही पाहिलं आम्ही. अशा प्रकारे आम्ही यासोबत आज किल्ला, लेणी, मंदिर व पानशेत धरण, वरसगाव धरण हे सुद्धा आम्ही पाहिलेले आहे. खडकवासला धरण आणि वीरबाजी पासलकरांचे आम्ही स्मृतिस्थळ पाहिले. असे भरपूर आम्हाला एक दिवसात पाहण्यास भेटलेले आहे आणि जंगल खूपच आहे, याचाही आम्हाला निसर्गाचा खूप चांगला अनुभव आम्ही आज घेतला. त्याच्यामुळे हा ट्रेक आमच्या कायम आठवणीत राहण्याजोगाच आहे. प्रत्येकाने येऊन असे ट्रेक अवश्य करावे व स्थानिक लोकांना आपल्यासोबत घेऊन जावे ही एक विनंती आहे. कारण आपल्यामुळे त्यांना थोडाफार एक रोजगार तयार होतो ही एक अपेक्षा ठेवतो. धन्यवाद. भेटू आपण पुन्हा अशाच.